मी श्याम पाटील आपण बघत आहात लेवा जगत न्यूज लेवा जगत न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे तसेच मंचावरती उपस्थित आपल्या सर्वांच्या शमी शमीबाताई पाटील तसेच तायडे सर तसेच बाळा पाहू भवार वंदनाताई सोनवणे वंदनाताई अरहाट इम्रान बबनदादा कांबळे रफिक भाई योगेश तायडे जय शिवराय जय ज्योती जय क्रांती जय लहूजी जय मल्हार असलामिकुम रहमतुल्लाई बरकातू आणि जय भीम मित्रांनो सर्वात पहिले जर खानदेशमध्ये साव्यामध्ये रावेरमध्ये जळगाव मध्ये कोणी चुकून म्हणत असेल की वंचित बहुजन आघाडीची ताकद कमी झाली आहे वंचितची हवा कमी झाली तर एवढ्या मुसळधार पावसामध्ये ह्या ठिकाणी जमलेल्या गर्दीचा फक्त फोटो दाखवा आणि त्यांना कळेल की कोणत्याही परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद कुठेही कमी झालेली नाहीये किती पाऊस असो किती वादळ असो वंचित बहुजन आघाडीचे युवक कार्यकर्ते करते जे कार्य करते मोठ्या संख्येने गर्दीत उपस्थित राहतात सभेला उपस्थित राहतात मोर्चा आंदोलनामध्ये उपस्थित राहतात आणि आजची सभा जशी सक्सेस केली तसे येणारा प्रत्येक कार्यक्रम सुद्धा सक्सेस करून दाखवू हे सगळ्यांना जाऊन सांगायची गरज आलेली मित्रांनो तस दुसऱ्या बाजूला आपण ही मोठी सभा आज साऊदा या ठिकाणी घेतलेली आहे आणि आपली ही दुसरी का तिसरी सभा आहे साऊदा या ठिकाणी दुसरी सभा आहे आणि आपण मागच्याच वेळेस एक महत्वाचा मुद्दा डिस्कस केला होता ज्याच्याबद्दल चर्चा केली होती आणि मला तिथपासूनच सुरुवात करायला आवडेल की आपण सावदा जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये सावदा फेमस आहे बनाना सिटी म्हणून बरोबर पण सावद्याच्या नागरिकांनी हे कळलं पाहिजे की आपण स्वतःला बनाना सिटी म्हणत असलो तर इकडच्या सरकारांनी आणि शासनाने बनाना सिटी म्हणता म्हणता आपल्याला विकासाच्या नावावर आपल्या हातात केळं दिलेलं हे सत्या गोष्ट लक्षात ठेव आणि प्रॉब्लेम इथे येतो की ही सगळी व्यवस्था आपल्याला येणं समजत प्रॉब्लेम आहे की आपल्याला येणं समजतात आपल्याला दिसतं सगळं आपल्याला कळतच सुद्धा सगळं पण आपला प्रॉब्लेम आहे आप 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 की आपण बोलत नाही आपण बोलत नाही म्हणून समर्थ आपल्याला येण्या समजतो आपल्या साऊद्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या राज्यामध्ये एवढ्या सारे प्रॉब्लेम आहेत पण चर्चा वेगळीकडे विषय वेगळीकडे तुम्ही टी व्ही चॅनल लावला किंवा रस्त्यावर गेला तर तुम्हाला एकच गोष्ट दिसेल सगळीकडे देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ पण त्या देवाभाऊंच्या पाट्यांनी इकडच्या तरुणांच्या नोकऱ्याच्या प्रश्न सुटणार आहेत का आपल्यावरती आज आलेली परिस्थिती सुटणार आहे का नाही आणि हे कशामुळे कारण भाजप सरकार त्यांना पाहिजे ते करत आले मीडिया त्यांच्या आहे गोदी मीडिया भाजप जे म्हणणार त्यांचीच लाल करणार आणि आपण योग्य प्रश्न विचारत नाही होत आणि योग्य पद्धतीने प्रश्न विचारत नाही होत ही सगळी गोष्ट आपल्याला समजून घेतली पाहिजे आज जर आपण तरुणांचा प्रश्न बघितला तर आपल्या खात्यात स्कॉलरशिपचे पैसे येतात का नाही ज्या स्कॉलरशिप आपल्याला मंजूर झाल्या आहेत त्याचे पैसे आपल्या खात्यात ते येत नाही नवीन स्कॉलरशिप इकडच्या सरकार रद्द करायला ला मागे लागलेली आपण शिक्षण घेतलं तर तुमच्या हाताला नोकऱ्या आहेत का राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये इकडच्या तरुणांना सांगा किती नोक किती तरुणांच्या हाताला नोकऱ्या येतात फातवर करून दाखवा ही परिस्थिती आज आपल्याकडे आणि आपण तरी शांत राहिलो मित्रांनो तर आपण समजून घ्या की चूक कोणाची आहे जर आपण गप्प बसलो जर आपण शांत राहिलो तर ही लोक समजणार आहेत की हे येणे यांना येणं बनवत राहा यांना मूर्ख बनवत राहा हे काही बोलणार नाही आणि ही, ही परिस्थिती आज आपण आपल्या सर्वांवरती ओढून आणली आहे हे लक्षात येईल इतके सारे केळी कामगार आपल्या इकडे काम, काम करतात केळी कामगारांच्या सुरक्षेसाठी त्यांच्या वेतनासाठी त्यांच्या भत्त्यांसाठी त्यांच्या न्याय हक्क आणि अधिकारांसाठी इकडच्या सरकारने शासनाने काही केलं नाही आपल्याचपैकी कितीतरी लोक त्यांच्या घरच्यातले ओळखीतले केळी कामगार म्हणून काम करतात दोन हजार चोवीसच्या विधानसभामध्ये शमीबाताईंनी एक महत्वाचा मुद्दा मांडला होता की ऊस कामगार आणि साखर महामंडळ या धर्तीवरती आपण आपल्या रावेरमध्ये एक केळी महामंडळ स्थापन करूया आणि इलेक्शन गेली असली तरी फरक नाही पडत केळी महामंडळ स्थापन करणं आणि त्याच्यासाठी लढत राहणं हे वंचित बहुजन आघाडीचं काम आहे आणि येणाऱ्या काळामध्ये इकडच्या केळी कामगारांसाठी एक केळी महामंडळ वंचित बहुजन आघाडी येत्या काळामध्ये नक्कीच उभं करेल हे आपल्या सर्वांना आश्वासन आणि याच्यासाठी आपण लढत राहू बोलत राहू पण आपल्या सर्वांना एकत्र येऊन काम करायला तयार पाहिजे तयार आहात लढायला तयार आहात का नक्की इथे हो म्हणून चालणार नाही इकडे येऊन हो म्हणायचं पुढे जाऊन मग पाटील ते करायचं हा प्रकार आता थांबला पाहिजे मंजूर आहे का नक्की बघा सगळ्यांचे नंबर फोन लिहून घेतले जाणार आहेत काम आलं की सगळ्यांना फोन केलं जाणार आहे तयारी आहे सगळ्यांची ठीक आहे आता काही गोष्टींकडे आपण जरा प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्यावरती चर्चा केली पाहिजे तुम्ही सर्व म्हणता लढाईची तयारी आहे बरोबर मी कबुली पकडली आहे तुमची पकडू ना आता काही गोष्टी लक्षात ठेवा आणि कसं काम करायचंय काय काम करायचंय हे पण आपण जरा समजून घेऊ मागच्या वेळेस आठवत असेल प्रचारासाठी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मी आलो होतो प्रचाराला आपल्यापैकी बरीच लोक माझ्या स्वागताला थांबली होती आपण इकडे भेटलेलो बरोबर कोण कोण होते हात वर करून दाखवाल जरा इकडे असलेली बरीच लोक होती तिकडनं आपण रूम वरती गेलो जिकडे माझ्या राहायची सोय केली होती आणि तिकडे आपण चर्चा करत बसलो तिकडे कमीत कमी एक -कमी चाळीस पर असतील हात वर करून दाखवा कोण कोण होती तिकडे त्या पोरांना एक सोपा प्रश्न मी विचारला होता की तुम्ही इकडे सेल्फी घ्यायला आलात आपण सेल्फी घेऊ नंतर पण त्याच्याहून महत्वाचं आपण शमीभाताईंच्या प्रचारासाठी आलोय शमी भा प्रचार कसा करणार शमी विजय कसा निश्चित करणार याच्याबद्दल तुमच्याकडे कोणत्या आयडियाज आहेत कोणत्या स्ट्रॅटेजी आहेत कोणत्या संकल्पना आहेत हे जरा आपण चर्चा करू एक तास बसून राहिलो मी तिकडे एका पोराने तोंड उघडलं नाही कोणाकडे स्ट्रॅटेजी नव्हती मी विचारलं शमीबाताई कशी जिंकणार दादा जिंकणार ला ना कशी जिंकणार ते नाही माहीत आपल्याला तुम्हाला नाही माहीत की तुमच्या उमेदवाराला कसं जिंकवायचं तर पुढे आपण निवडणुकीत काय झालं बघितलंच आणि ह्या पद्धतीने काम करत असताना तुम्हाला सगळ्या बाजूनी सक्षम व्हायला लागणार आहे आता बोलताना शमीबाताई एक खूप महत्वाच्या म्हणून गेल्या की युवक म्हणजे काय तरुण म्हणजे काय आपलं काम काय आपली भूमिका काय बॉडी बनवणं फोटो काढणं सेल्फी काढणं इकडे काम थांबत नाही मोर्चामध्ये नुसता निळा गमच्या टाकून जाऊन नारे लावणं बाईक वर काढून फिरणं आपलं काम होत नाही आपल्याला भूमिका समजायला लागतात आपल्याला विचार समजायला लागतात जर तुम्ही शमीबाताईंचे बाळासाहेबांचे किंवा वंचित बहुजन आघाडीच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांचे विचार पुढे नेले नाहीत तर लोक जुडणार आहेत का आपल्याला नाही दुसऱ्या बाजूला आपल्याला काय करायचं असतं फोटो काढायचं असतात सेल्फी काढायचं असतं आता खरं खरं सांगा तुम्ही आणि मी काय शाहरुख खान आणि हृतिक रोशन दिसतो का की आपले थोवाडं बघून चार मतं वाढणार आहेत पक्षाची नाही मत पक्षाची मतं कशाने वाढणार आहेत विचार मांडून भूमिका मांडून पक्षाने काय काय काम केलंय ते मांडून ते मांडायला आपण तयार होत का नाही ते आपण घेऊन जायला तयार नाही होत तर युवक म्हणून आपली भूमिका काय आपलं काम काय आणि या चळवळीला या पक्षाला आपलं योगदान काय हे आपण सर्वांनी समजून घ्यायची आज खूप गरज आहे त्याच पुढे जात असताना आपल्याला आठवत असेल तर निवडणुकीच्या काळामध्ये अजून एक प्रकार घडला होता शमीबाताईंच्या काँग्रेसची काही लोक होती त्यांनी आपल्यावरती आरोप केला होता खूप घाणेळा आरोप केला होता की वंचितचे बी टीम आहेत भाजपकडनं पैसे घेतात गरीब उमेदवार आहेत फाटके उमेदवार आहेत फाटके पक्ष आहेत फाटका समाज आहे त्यांच्याकडे चार गाड्या घेऊन घ्यायची फिरायची लायकी नाही गाड्या घेऊन कशा फिरतात आता माझ्या तरुण बांधवांना तुम्हाला मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही हे सगळं ऐकून कसं घेतात तुम्ही हे सगळं ऐकून गप्प कस बसता पुढच्या वेळेस कोणी असं भाषण केलं तर चाल्यात तिकड्या तिकडच्या तिकडे दाखवून द्या की आपली लायकी काय आणि दुसऱ्या बाजूला आपल्यातले काही सिनियर मंडळी होते आपल्यातले काही प्राध्यापक लोक होते ते बहुतांच्या बहुतांमध्ये प्रचार करत फिरत होती की आता कृपया पण त्यांना मतदान द्यायचं का आता यांना मतदान द्यायचं का सगळ्यात पहिले मला एक सांगून तुम्ही इच्छितो तुम्हाला की जी बौद्ध मंडळी जी आपल्या ती मंडळी तृतीय पंथीवरनं असल्यावर भेदभाव करतात ते आंबेडकरवादी आणि बौद्ध बिलकुल नाहीत हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे आणि दुसरी मुद्दा की जर असा प्रचार करत तुमच्या उमेदवारांबद्दल तुमच्या समीपासईबद्दल असा प्रचार करून कोण फिरत असेल तर तुम्ही त्यांना फिरू कसं देताय ठोका हात पाय तोडा आणि घरी बसवा फिरू नका लिहूया लोकांना तरुण मंडळींना माझा खास मुद्दा आहे पाच सहा म्हातारे फिरत होते तुम्हाला काही नव्हतं झालं त्यांचं उकडायला तुम्ही बुद्धो नाही सगळे तो आर एस एस बीजेपी चे घंटा हो। मित्रांनो मुद्दा समजून घ्या आपल्या सर्वांसोबत खूप बिकट परिस्थिती आली आहे आणि आपल्याला हातबल होऊन चालणार नाहीये आपल्याला आक्रमकतेने आपल्याला जोशानी आपल्याला ताकदीने लढायचंय आणि तुम्ही सगळे म्हटलात तुम्ही लढायला तयार आहात मी परत एकदा विचारतोय तयार आहात की नाही मित्रांनो आणि तुम्ही तयार असला पाहिजेत कारण परिस्थिती वाईट होती मला तिथे येताना बऱ्याच लोकांनी म्हटलं की आपल्या ग्राम्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये भिडेची किडे सुद्धा फिरायला लागले मोठ्या प्रमाणावर आणि जिकडे जिकडे आंबेडकर तरुण भरकटतात तिकडे तिकडेच भिडेचे किडे फिरायला लागतात ते आपण सर्वांनी लक्षात घ्या जिकड तिकडचा आंबेडकरवादी तरुण सक्षम होतो स्वतःचा वस्ती स्वतःची गल्ली स्वतःचा मोहल्ला स्वतःचा विहार स्वतःचा समाज आणि स्वतःचा पक्ष आणि स्वतःची चळवळ हा साम दान दंड भेद विचार भूमिका घेऊन वाचायला लागतो तेव्हा भिडेचे किडे काय तो स्वतः भिडे सुद्धा तुमच्या जिल्ह्यात एक गोष्ट समजून घ्या की आता येणारा काय हा आपला आहे आपली जी सिनियर मंडळी होते ज्येष्ठ मंडळी होते त्यांनी आपल्यासाठी बरेच लढले बरेच भोगले आणि जर आपण सक्षमपणे ही चळवळ पुढे जाऊन घेऊन नाही जाऊ शकलो जर आपण ही चळवळीचा भार आपल्या खांद्यावर घेऊ नाही शकलो तर आपण बाबासाहेबांचं आणि त्यांच्या नंतरच्या प्रत्येक नेत्याचं मिशन हे फेल करतोय लक्षात ठेवा आणि हे मिशन फेल झालेलं आपल्याला परवडणार आहे का परवडणार आहे का उद्या परत आपल्यावरती वेवस्त एक मनुवादी व्यवस्था झाली तर परवडणार आहे का आपल्याला लढायला लागणार आहे आपल्याला लढून जिंकायला लागणार आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांची साथ आणि आपल्या सर्वांची एकता ही खूप गरजेची आपण सर्व एकत्र येऊन लढणार आहात आ का आता आपल्या सर्वांना ताकदीने एकत्र येऊन पक्षाची भूमिका घेऊन ठरवायचे बाळासाहेबांची भूमिका घेऊन पुढे जायचे आणि तळ्या गळ्यातल्या माणसांना जाऊ गावाखेड्यातल्या माणसांना जाऊन वस्ती ताट्यावरच्या माणसांना जाऊन ते सांगायचं की आपल्या सर्वांसाठी लढणारा एकमेव पक्ष असेल आपल्या सर्वांसाठी लढणारा एकमेव नेता असेल तर तो म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि आणि तुम्ही लांबची गोष्ट नका बघू आपल्या जिल्ह्यातल्या गोष्टी बघा जामनेरमध्ये सुलेमान शेख नावाचा एक तरुण होता तिकडच्या अंतराच्या पोरांनी त्यांची हत्या केली ज्या काँग्रेस राष्ट्रवादी आणि उबाटा सेनानी त्यांची मतं घेतली ते आमदाराच्या विरुद्ध समोर बोलायला घाबरत होते जर सुलेमान शेखसाठी कोणी आंदोलन केलं असेल जर सुलेमान शेखचा न्याय मिळवून द्यायला कोणी आंदोलन केलं असेल तर हे वंचित बहुजन विवाह आघाडीचे तरुणे टाळून कोणी नाही त्याच पद्धतीने आपल्याच रावेरमध्ये इम्रान भाई म्हणून एक व्यक्ती होते त्यांचा मर्डर झाला होता इम्रानच्या साठी आंदोलन कोणी केले असेल तर ते शमीबा ताई आणि त्यांच्या टीमनी केलं होतं वंचित बहुजन आघाडीने केलं होतं जिथे जिथे अन्याय अत्याचार होतो आणि तिथे तिथे या प्रास्थापितांची फाटते तिथे तिथे आवाज उचलायला वंचित बहुजन आघाडी मागे पडत नाही मित्रांनो हे समजून घ्या आणि आपण जेव्हा जेव्हा लढतो आपण जेव्हा जेव्हा आक्रमकपणे पुढे येतो तेव्हा तेव्हा आपल्या पाठीत खंजीर कुपसायला मागे राष्ट्रवादी आणि काँग्रेस उपस्थित राहते हे पण आपण पड़ समजून घ्या तुम्हाला दोन स्टेटमेंट सांगतो फक्त जाता जात काल सुप्रियाताईंचा एक मुलाखत होते इंडिया टुडेच्या चॅनलवरती मुलाखत होती आणि त्या मुलाखतीमध्ये सुप्रियाताई असं म्हणतात की खासदार म्हणून त्यांचं एक स्वप्न आहे त्यांचं एक ड्रीम आहे खासदार म्हणून की त्यांना जातीनिहाय आरक्षण संपून आर्थिक आरक्षण परत या देशामध्ये आणायचंय आता ज्या लोकांना आर्थिक आरक्षण आणायचंय आणि जातीनिहाय आरक्षण संपवायचंय त्यांना आपण आंबेडकरवादी म्हणू का आपण त्यांना आपल्यापैकी म्हणू का त्यांना आपण आपल्या विचारायचं म्हणायचं का आणि तुम्ही मला सांगा की ज्या लोकांना आरक्षण संपवायचंय बाळासाहेबांनी त्या लोकांची युती करायची का सांगा नाही आणि दुसऱ्या बाजूला राहुल गांधींना जेव्हा वोट चोरी बद्दल ते बोलत होते तेव्हा त्यांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला की तुम्ही मुद्दा उचलला आहे तुम्ही प्रत्येक भाषणात बोलता तुम्ही प्रेस मध्ये बोलता हा मुद्दा घेऊन तुम्ही कोर्टात जाणार आहात का तर राहुल गांधी म्हटले नाही मी कोर्टात नाही जाणार कोर्टात जाणं माझं काम नाहीये संविधान आणि लोकशाही वाचवणं हे माझं काम नाहीये आता मला राहुल गांधींना नुसतं एक सांगायचं की कोर्टात जाऊन मुद्दा सोडवायला तुम्ही तर बाळासाहेब आंबेडकर नाही आहात तर ते सोडून द्या आणि दुसरी गोष्ट जर तुम्हाला लोकशाही आणि संविधान वाचवणं तुमचं काम नसेल वाटत तर तिकडे एका वंचिताला बहुजनाला आदिवासाला मुसलमानाला किंवा दलिताला बसवा ते तुम्हाला बरोबर दाखवतील की संविधान आणि लोकशाही कसं वाचवायची एवढं जय संविधान लेवा जगत यूट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईल वर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा बघत राहा लेवा जगत धन्यवाद